महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजा भवानीला वंदन करून
काय दिसत नाही.
करवीर नगासनी अंबाबाईच्या आशीर्वादानं महायुतीचा महामेळावा आज करवीर नगरीमध्ये तिच्या पंढरीमध्ये पार पडतोय. मी आई अंबाबाईच्या पायाला स्पर्श करून या महाराष्ट्रातल्या महायुतीच्या 48च्या 48 जागा निवडून येऊ दे असं मी माझ्या अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत, महाराष्ट्राचा आणि देशाचा मानबिंदू शिवछत्रपती, कोल्हापूरचा राजा राजर्षी शाहू, समाजाचा उपेक्षित कार्यकर्त्याला राज्याच्या सिंहासनावर बसवणारे, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हिंदू जनमानसाच्या मनावर अधिराज्य करणारे आमचे नेते स्वर्गीय या बाळासाहेब ठाकरे साहेब, ज्यांनी पाकिस्तानमध्ये घुसून ठासून भारताचं निशाण तिथं लावलं, ते भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब. आता तिथं उपस्थित होणारे आमचे नेते, ज्यांनी मला आपल्या सर्वांच्या समोर उभं राहण्याची शक्ती दिली, ते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, व्यासपीठावरील आदरणीय रावते साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा, आदरणीय सदाभाऊ, माझ्याबरोबर कोल्हापूर लोकसभामध्ये लढणारे, सगळ्या देशात कोण भाग्यवान उमेदवार कोण असेल तर मला वाटतं ते कोल्हापूरचे उमेदवार संजय दादा मंडलिक. हातात घड्याळ घालून धनुष्यबाण हातात घेणारे आणि समाजाला भविष्यामध्ये कमळाच्या प्रमाणे जपणारे या कोल्हापूरचं नेतृत्व करायला आलेले आदरणीय संजय दादा, उपस्थित सर्व माझे बंधू भगिनी, hatkangle lokhsabha आणि त्याचबरोबर कोल्हापूर आणि महाराष्ट्रातून आलेले सर्व माता भगिनी, बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम राजर्षी शाहूंच्या विचाराच्या ह्या नगरीमध्ये ज्यांनी पुरोगामी विचाराचा पाया रोवला, त्या नगरीमध्ये या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं महाराष्ट्राची पहिली महायुतीची महासभा होते. पंचगंगेला आलेला पूर आम्ही या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पाहिलाय, पण देशानं आज या ठिकाणी कोल्हापूर नगरीमध्ये उन्हाळ्यामध्ये आलेला जनतेचा महापूर आज देश पाहतोय. या महापुराला मी मनापासून वंदन करतो. सामान्य लोकांच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आजची ही सभा अतिशय महत्वाची आहे. राज्याला दिशा देणारी, देशाला दिशा देणारी आणि खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला बळकटी आणणारी ही सभा आहे. या सभेच्या माध्यमातून तरुणांच्या, वडीलधाऱ्यांच्या, माता भगिनींच्या प्रश्नांना निश्चितपणे या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी म्हणून मोठा ताकद या निमित्ताने या ठिकाणी मिळणार. मी hatkangle तालुक्यातील माझ्या बांधू भगिनींना एवढंच सांगायचंय, मी कुणावर टीका करणार नाही, मी कुणाला दोष देणार नाही, कुणाला तरी टीका करून मतं मागणं माझा धर्म नाही. मी निश्चितपणे सांगेन, मी चांगला आहे आणि मी त्याच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवीन, हे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन जाणारा मी एक कार्यकर्ता. लोकांना नावं ठेवून काही काळ या ठिकाणी राजकारण करता येतंय, टीका करून करता येतंय, कुणाच्या तर रिकाम्या हातामध्ये दगड देऊन करता येतंय, पण त्या रिकाम्या हातामध्ये पेन देणं आणि त्याच्या हातामध्ये रोजगार निर्माण करणं हे माझं स्वप्न आहे आणि त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्या तरुणाईला बळ देण्यासाठी या ठिकाणी मी पुढे आहे.
काय म्हणलं की
सामान्य कार्यकर्त्यांच्या मध्ये एक वेगळं जोशाचं आणि ताकदीचं वातावरण ह्या महाराष्ट्राच्या जन्मभूमीमध्ये आहे. मी या ठिकाणी निश्चितपणे सांगेन,
चंदू आधी किती, आधी किती?
बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे, पण कर्मधर्म संयोगानं माझ्या साहेब पाठीशी दोन बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत, एक बाळासाहेब ठाकरे आणि एक लोकनेते खासदार बाळासाहेब माने, की ज्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन मी जनमानसामध्ये आज ही विचाराची कावड पुढच्या पिढीमध्ये घेऊन जातोय.
दोन्हीतलं.
आज मला अभिमान आहे की shivsena ची भगवी पताका मी आज खांद्यावर घेतले. ती भगवी पताका दिल्लीपर्यंत न्यायची असेल तर ती वारी कुणाची आहे? ही इलेक्शन Dhirshil maneची नाही, ही इलेक्शन संजय मंडलिकांची नाही, ही इलेक्शन ह्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या आम जनतेनं आता हातामध्ये घेतले. ही ह्या उमेदवारांची इलेक्शन राहिली नाही, ह्या जिल्ह्यातील आम जनतेची या ठिकाणी ही इलेक्शन झाली. मी निश्चितपणे माझ्या सर्व तमाम बंधू भगिनींना एवढी विनंती करेन, फार काळ बोलण्यासारखं नाही, इलेक्शनची भाषणं अनेक होत राहतील. मी वयानं लहान आहे असं काही लोक या ठिकाणी सांगतायत. एक कुस्ती महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी गाजली होती या कोल्हापूरच्या मातीमध्ये.
डायलॉग.
युवराज आणि सतपालची कुस्ती झाली होती. सतपालची कुस्ती होत असताना हिंदकेसरी होते सतपाल, आणि या कोल्हापूरच्या मातीमध्ये या ठिकाणी कुस्ती झाली. त्यावेळी बडी बडी लोक म्हणायला कसं काय व्हायचं? सतपाल सारखा हिंद केसरी हिंद में रुस्त इथे येऊन महाराष्ट्राची मातीमधला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करतोय. युवराज पाटलासारखं कवळ्या पोरानं त्या काळामध्ये सतपालला आसमान दाखवलं होतं. धैर्यशील मानेला तुम्ही या ठिकाणी जर आशीर्वाद दिले तर पैलवान समोरचा किती मोठा हे बघायचं कारण नाही. या दिल्लीला जात असताना या कोल्हापूरची माती माथ्याला जाऊन लावून तुमचे आशीर्वाद घेऊन बहुजन समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मला आपल्या सर्वांचे आशीर्वाद मिळावे, मताच्या रूपाने मिळावे आणि धनुष्यबाणाला आपण बळकटी द्यावी एवढी विनंती या निमित्तानं करतो आणि माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.